हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला चमचमीत अशी आणि अजिबात कडू न होणारी कारल्याची भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. तर बघा, कारल्याची भाजी बनवण्यासाठी इथे मी दोन कारली घेतलेली आहेत. तर बघा, पहिल्यांदा तर या कारल्याच्या बघा साईडचे ज्या कडा आहेत म्हणजे जे देठ आहेत ते देठ मी छान कट करून घेणार आहे आणि कारलं छान असं कट करून घेणार आहे. इथे मी कारलं बघा गोलाकारात कट करून घेते, म्हणजे बघा कट करायला सुद्धा अगदी सोपं आहे. बघू शकताय मी अशा पद्धतीने कारलं छान असं कट करून घेतेय. तर बघा, बरेच जणांचं म्हणणं असं असतं की हे जे पांढरं कारलं आहे त्याची भाजी कडू होत नाही आणि जे हिरवं कारलं असतं त्याची भाजी कडू होते. तर बघा, असं काही नसतं, भाजी जर व्यवस्थित बनवली तर अजिबात कारल्याची भाजी कडू होत नाही. तर बघा, बघू शकताय मी अशा पद्धतीने इथं सगळी कारली छान अशी कट करून घेतलेत. कारलं अगदी कोवळं आहे, त्यामुळं बघा कट करायला सुद्धा अगदी सोपं जाते आणि भाजीसुद्धा छान होईल. बघू शकताय मी अशा पद्धतीने सगळी कारली छान अशी कट करून घेतलेत. तर बघा, सगळ्यात महत्त्वाची टिप्स म्हणजे बघा, कारलं कडू न होण्यासाठी बघा हे कारलं मी कट करून एका भांड्यात घेतले. त्यावरती बघा अंदाजे एक ते दोन चमचा इतकं मी मीठ घातले. मीठ जरा जास्त घालायचं. व्यवस्थित मिक्स करून बघा हे कारलं मी असंच दहा ते पंधरा मिनिटासाठी ठेवून देणार आहे. मीठ टाकून असंच ठेवायचं. तर बघा, दहा ते पंधरा मिनिटानंतर बघा यामध्ये बघा मिठाला छान पाणी सुटले. आता यामध्ये मी बघा थोडंसं पाणी घालणार आहे आणि कारलं हाताने छान असं चोळून धुणार आहे. कारल्यावरती मीठ टाकून बघा असंच साईडला ठेवल्यामुळं काय होतं, कारलं अजिबात कडू होत नाही. बघू शकताय मी अशा पद्धतीने कारलं व्यवस्थित असं स्वच्छ धुवून घेतलंय. यामधलं सगळं एक्स्ट्राचं पाणी काढून घेतलंय. आता आपल्याला भाजी बनवायची आहे. त्यासाठी बघा गॅसवरती मी मोठ्या आकाराची कढई गरम करायला ठेवली. त्या कढईमध्ये मी अंदाजे दोन पळी इतकं तेल घातलंय. तेल छान गरम झालं की मी यामध्ये एक चमचा मोहरी घातली. मोहरी छान अशी तडतडून घ्यायची. तुम्ही जिरे आणि मोहरी घाला, माझ्याकडचे जिरे संपलेत त्यामुळे मी फक्त मोहरी घातली आहे. त्याचसोबत पाच ते सात लसणाच्या पाकळ्या मी छान ठेचून घेतल्या होत्या, त्या घातल्यात आणि त्यासोबतच बघा थोडासा कढीपत्ता घालणार आहे. हे सगळं मी छान असं फ्राय करून घेणार आहे. त्याचसोबत बघा यामध्ये इथं मी आपण जे कट करून घेतलेलं कारलं आहे ते कारलं मी यामध्ये घालणार आहे. कारलं घालून याला एक ते दोन मिनिटासाठी बघा छान असं परतून घेणार आहे, म्हणजे तेलामध्ये छान असं फ्राय करून घेणार आहे. इथं बघा तुम्हाला जर कारल्याची अगदी सुकी भाजी हवी असेल तर तुम्ही फक्त कारलं फ्राय करून घेऊ शकता आणि मसाले मिक्स करून घेऊ शकता. इथं मी अगदी थोडंसं पाणी घालून त्याची छान सरबरीत भाजी बनवून घेणार आहे. त्यामुळं बघा पहिल्यांदा मी कारलं एक ते दोन मिनिटासाठी छान असं परतून घेतलं. त्या त्यानंतर त्यावरती झाकण ठेवून बघा एक ते दोन मिनिटासाठी मीडियम गॅसवरती मी कारलं छान असं वाफवून घेतले. बघू शकताय मी यावरचं झाकण काढलंय.
कारलं छान असं फ्राय झाल्यासारखं दिसतंय. पण मी याला व्यवस्थित असं मिक्स करून घेतलंय. त्यानंतर बघा यामध्ये आपल्याला मसाले घालून घ्यायचेत. त्यासाठी बघा मी एक चमचा आपलं घरगुती साठवणीचं जे काळं तिखट असतं ते घातलं, त्यासोबत एक चमचा लाल तिखट, अगदी अर्धा चमचा इतकं मी काश्मीरी लाल तिखट, त्यासोबत अर्धा चमचा इतकी हळद घातली, अंदाजे एक चमचा इतका मी कांदा लसूण मसाला घातलाय, त्याचसोबत थोडासा गरम मसाला घातलाय. आणि त्यानंतर बघा चवीपुरतं मीठ टाकलं आणि तीन ते चार चमचा इतकं मी भाजलेले शेंगदाण्याचं कूट घातलंय. भाजलेले शेंगदाण्याचं कूट घातल्यामुळं बघा आपली जी भाजी आहे ती छान मिळून येते आणि त्यासोबतच बघा खायलासुद्धा खूप छान लागते. आता हे सगळे मसाले घालून मी याला व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. बघू शकताय मस्त कारल्याची भाजी इथं छान दिसायला लागलेली आहे. आता यामध्ये बघा मी अंदाजे अर्धा ग्लासपेक्षाही कमी पाणी घालतीये, म्हणजे ऑलरेडी आपण कारलं छान असं वाफवून घेतलंय त्यामुळं अगदी थोडंसं पाणी घालायचं. बघू शकताय मी अगदी थोडं पाणी घातलंय, व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. आता यावरती झाकण ठेवून परत एक ते दोन मिनिटासाठी मी भाजी छान अशी वाफवून घेणार आहे. बघू शकताय मी यावरचं झाकण काढलंय आणि आपली भाजी बघा किती छान अशी दिसायला लागली आहे. मस्त कलर आलाय आणि त्यासोबत छान तरीसुद्धा आलेली आहे. इथं तयार आहे आपली मस्त कारल्याची चमचमीत अशी भाजी. मी तुम्हाला एक कारलं कट करून दाखवते. बघू शकताय मी अगदी उलथनं ठेवलंय तर कारलं लगेच कट होतंय. आपली भाजी इथं छान अशी तयार झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने बघा कारल्याची भाजी एकदा नक्की बनवून बघा. अशा पद्धतीने जर बनवली तर तुमची कारल्याची भाजी अजिबात कडू होणार नाही, अगदी छान टेस्ट येते बघा. आता या भाजीवरती मी थोडीशी कोथिंबीर घालते. कोथिंबीर घालून परत एकदा बघा ही भाजी छान अशी व्यवस्थित मिक्स करून घेते. तर बघा तुम्ही अशा पद्धतीची कारल्याची भाजी मस्त गरमागरम ज्वारीची भाकरी चपातीसोबत खाऊ शकता किंवा बघा मस्त तोंडी लावण्यासाठी सुद्धा बघा अशा पद्धतीची कारल्याची भाजी तुम्ही खाऊ शकता. खायला खूप सुंदर लागते आणि सगळ्यात मेन म्हणजे बघा कारल्याची भाजी अजिबात कडू होत नाही, अगदी परफेक्ट तयार होते. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने कारल्याची भाजी घरी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि त्याचसोबतच बघा तुम्हाला आजच्या ह्या कारल्याच्या भाजीचा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि तुम्हाला यानंतरची कुठली recipe पाहायला आवडेल ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा, ती recipe दाखवण्याचा मी नक्की प्रयत्न करेन.